यानंतर बातमी नरेश म्हस्केंच्या असंवेदनशील अशा विधानाची आहे. नरेश म्हस्के यांच्या असंवेदनशील वक्तव्यावर आता रोहिणी खडसे यांनी ताशेरे ओढलेले आहेत. लोकांवर तुम्ही नाही तर लोकांनी तुमच्यावरती उपकार केले असा टोला त्यांनी लगावलाय. जे लोक कधीच विमानात बसले नाही त्यांना एकनाथ शिंदेंनी विमानात बसवून आणलंय, हे वादग्रस्त विधान नरेश म्हस्केंनी केलं. त्यामुळे आता म्हस्के नव्या वादात सापडलाय.
आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यामधील जवळजवळ 45 लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. CRPFच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे 45 लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला मिरच्या झोंबतात?
पण आज खासदार नरेश म्हस्के यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी असे लोक विमानामध्ये आणले की ते कधी आयुष्यात विमानात बसलेले नव्हते. ही उपकाराची भाषा महाराष्ट्रातली जनता खपवून घेणार नाही. माझं नरेश म्हस्केंना एकच म्हणणं आहे की हे उपकार तुम्ही लोकांवर करत नाही आहात आणि ज्या विमानामध्ये तुम्ही लोकांना बसवून आणलेत ना, ते महाराष्ट्रातल्याच लोकांनी टॅक्सने जो पैसा भरलेला आहे ना, त्याच टॅक्सच्या पैशांमधून ही विमानसेवा देण्यात आलेली आहे. तुम्ही तुमच्या घरून दिलेली नाही. त्याच्यामुळे उपकाराची भाषा तर तुम्ही करूच नका. तुमच्या ह्या वक्तव्याचा आम्ही निषेधच करतो आणि आम्हाला खेद वाटतो आणि दुर्दैव हे महाराष्ट्राचे की तुमच्यासारखे खासदार या महाराष्ट्रामध्ये आहेत.